नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहरातील सर्वच भागात गेल्या काही महिन्यांपासून भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असून या कुत्र्यांनी शहरातील वेगवेगळ्या भागात उच्छाद मांडला आहे. अनेक नागरिकांना या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला असल्याच्या घटना घडल्या आहेत. तर नाना भालेराव कॉलनी या ठिकाणी कुत्र्यांनी केलेल्या अस्वच्छतेमुळे अक्षरशः दुर्गंधी पसरली आहे. नाना भालेराव कॉलनीमध्ये रस्त्याच्या कडेला अनेक नागरिक कचरा टाकत आहेत. हाच कचरा भटके कुत्रे सर्व कॉलनी भागात पसरवतात. साधारणपणे 6 वर्षापूर्वी तळेगाव दाभाडे नगर परिषदेने कोट्यावधी रुपये खर्च करून कुत्र्यांची नसबंदी केली होती. नसबंदी केल्यानंतरही कुत्र्यांची संख्या कशी वाढली या संदर्भात बोलताना तळेगावातील रहिवासी गणेश भेगडे म्हणाले की पुणे मुंबई महामार्गावरील विजय मारुती खिंड या ठिकाणी पिंपरी चिंचवड भागातील एक वाहन रात्रीच्या वेळी येऊन भटकी कुत्रे सोडून जातात. त्यानंतर ही भटकी कुत्रे तळेगाव शहरात येतात आणि त्यांच्यामुळे तळेगाव दाभाडे शहरात कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे. तरी नगर परिषद प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, असे मत गणेश भेगडे यांनी व्यक्त केले. रात्रीच्या वेळी वाहने व पायी चालणाऱ्या नागरिकांवर कुत्रे धावत जातात. कुत्रे अचानक अंगावर आल्याने त्यांच्या तावडीपासून सुटण्यासाठी वाहन पळवताना किंवा पळताना अपघात घडलेले आहेत. रात्री अंधारात व सुनसान रस्त्यांवर नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन जावे लागते. शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे, त्यामुळे शहरवासियांकडून संताप व्यक्त केला जात असून नगरपालिका प्रशासनाकडे तक्रार केल्यानंतरही काहीही कारवाई होत नाही, असे देखील अनेक नागरिकांचे सांगणे आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.